राज्यात पहिलीपासून हिंदी सक्तीचा आग्रह करणारं महायुती सरकार बॅकफुटवर गेल्याचं दिसून येत आहे. कारण राज्य शासनानं नवीन अभ्यासक्रम जाहीर केलाय, ज्यात त्रिभाषा सूत्र रद्द करण्यात आलंय. तिसरी ते दहावीचा सुधारित अभ्यासक्रम जाहीर करण्यात आलाय. यात मराठी आणि इंग्रजी या दोनच भाषांचा समावेश अभ्यासक्रमात करण्यात आलाय. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेनं हा मसुदा तयार केलाय. त्यात मराठी, इंग्रजी, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, कला शिक्षण, व्यावसायिक शिक्षण, शारीरिक शिक्षण आणि पायाभूत मूल्य शिक्षणाचा समावेश करण्यात आलाय. तयार करण्यात आलेल्या या मसुद्यातून हिंदी भाषा वगळण्यात आली आहे. त्याचवेळी त्रिभाषा सूत्राबाबत पुढचा निर्णय समितीच्या अहवालानंतर घेतला जाण्याची शक्यता आहे. राज्यात त्रिभाषा सूत्राअंतर्गत हिंदी भाषा शिकवण्याला विरोध झाला. ठाकरेंची सेना तसंच मनसे या पक्षांनी जोरदार आंदोलन करत तीव्र विरोध दाखवला. त्यानंतर राज्य शासनानं हा निर्णय रद्द केलाय. मात्र त्रिभाषा सूत्रावर अभ्यास करण्यासाठी समितीची स्थापना करण्यात आली आहे. ही समिती 3 महिन्यात राज्य शासनाकडे त्यांचा अहवाल सुपूर्द करेल. दरम्यान तिसरी हिंदी भाषा आम्ही सक्तीची करणार म्हणजे करणारच असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं. त्यावर महाराष्ट्रात पहिली ते पाचवी हिंदी आणण्याचा प्रयत्न करून बघाच, आता दुकानं नाही शाळाच बंद करेन, इतर शाळांमध्ये आज मराठी सक्तीची केली पाहिजे असं मनसे प्रमुख राज ठाकरेंनी ठणकावलं होतं. त्यानंतर सरकारनं नरेंद्र जाधव समिती स्थापन केली आहे. या समितीचा रिपोर्ट आल्यानंतर पहिलीपासून त्रिभाषा लागू होणार की पाचवीपासून याचा निर्णय होऊ शकतो.